shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 5 जुलै, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत jeshtaamavsya. ज्येष्ठ अमावस्यानंतर आषाढ महिना हा चालू होतो आणि म्हणून ही jeshtaamavsya अतिशय महत्त्वाची मानली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. त्याचबरोबर हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. अमावस्येचा दिवस म्हटलं की स्नान आणि दान या दोन गोष्टींना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आजच्या दिवशी बघा, पवित्र गंगेवरती स्नान करून दान करत असतात आणि खरं तर अमावस्येच्या दिवशी प्रखर पितृदोष हा दूर करण्यासाठी काळ्या वस्तूंचं दान केलं जातं. म्हणून या दिवशी काळे तीळ, काळे उडीद, त्याचबरोबर काळे कपडे, काळे वस्त्र जे आहेत तर ते दान केले जातात. म्हणजेच काय, ज्या पण काळ्या वस्तू असतात त्या वस्तूंचं जर दान केलं तर आपला पितृदोष हा नष्ट होतो, पितृ प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. अमावस्येचा दिवस म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात. अमावस्या हा दिवस वाईट आहे, अशुभ आहे. तर बघा, खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसतो. प्रत्येक दिवस हा सारखाच असतो. फक्त अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती, नकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि यामुळे आपल्याला हा दिवस जो आहे तर तो वाईट वाटत असतो. आणि या दिवशी आपण ही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, दरिद्री, अलक्ष्मी दूर करण्यासाठी जर काही प्रभावी उपाय जर केले तर या उपायांचा आपल्याला तुरंत निश्चित फळ प्राप्त होतं. म्हणून या दिवशी बघा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये काही असे प्रभावी उपाय सांगितले जातात जे आपण अमावस्येलाच करू शकतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल आणि आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाही. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी कधी करायचा आहे. तर संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
फक्त संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करायचा आहे. 6च्या अगोदर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. उपाय का करायचा आहे? तर हा उपाय जर आपण आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, बघा घरात जर अलक्ष्मी असेल तर आपण कितीही कष्ट मेहनत केली, आपल्या घरामध्ये कितीही पैसा संपत्ती आली तरी ती आपल्या घरामध्ये कधीच टिकत नाही. म्हणून आपल्या घरातील अलक्ष्मी ही घरातून बाहेर काढण्यासाठी आणि घरात लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर हा उपाय केल्याने आपल्या घरात असणारा पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हा देखील दूर होतो. घरामध्ये जर असे दोष असेल तर आपल्या कुटुंबाची कधीच प्रगती होत नाही. त्या घरातील जी मुलं असतात त्यांचीसुद्धा प्रगती होत नाही. कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. घरामध्ये सतत संकट, दुःख, अडचणी, कष्ट यासारख्याच गोष्टी असतात. आणि यामुळे जर आपण हा उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर घरातली संपूर्ण दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता ही संपूर्णपणे घरातून निघून जाते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच हा उपाय आज आपण संध्याकाळी करणार आहेत. उपाय हा खूप सोपा आहे परंतु खूप प्रभावी आहे. तर पहा, उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे काळे तीळ. अमावस्येच्या दिवशी काळे तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणून थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. सोबतच तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. यानंतरनं तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे. खडेमीठ जे आहे तर ते नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. पिवळी मोहरी जी असते तर आपल्या घरावर जर कोणी तांत्रिक क्रिया केलेली असेल, तसेच एखाद्या शत्रूचा त्रास असेल, आपल्या घराला, आपल्या घरातल्या व्यक्तींना कोणी नजरदोष लावलेला असेल तर यासारखे दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी पिवळी मोहरी जी आहे तर ती मानली जाते. म्हणून पिवळी मोहरी घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या घ्यायच्या आहेत. ज्याला फुलं असतात अशा लवंग घ्यायच्या आहेत आणि 5 काळी मिरी जी असते तर ती घ्यायची आहेत. काळी मिरी ही आपण मसाल्यामध्ये वापरतो आणि लवंगासुद्धा आपण मसाल्यामध्येच वापरतो. तर 5 काळी मिरी, 2 लवंगा ह्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर ना तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि या काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये या सगळ्या वस्तू तुम्हाला टाकून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ना ही पोटली जी आहे तर ती तुम्हाला हातात घ्यायची आहेत. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती लावायची आहेत. ही पोटली हातामध्ये घेऊन तुम्हाला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतरनं ही पोटली अभिमंत्रित केल्यानंतरनं तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या संपूर्ण वास्तुमय तुम्हाला भिंतींना ही पोटली टच करायची आहेत. तसेच ही पोटली आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायची आहेत.
आणि यानंतर ही पोटली घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर ना तुम्हाला ही पोटली तुमच्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला फेकून द्यायची आहे. फेकल्यानंतर ना चुकूनही मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि आपली कामं जी आहेत तर ती करायची आहेत. अमावस्येला हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. हा उपाय केल्याने बघा वाईट शक्ती असेल, कुणी काही करणी बाधा केलेली असेल, काही नकारात्मकता असेल, इडापिडा असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदायला सुरुवात होते आणि कुटुंबाची प्रगती होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही आज संध्याकाळी नक्की करा. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्ही पिवळ्या मोहरीचा एक उपायसुद्धा करू शकता. पिवळी मोहरी तुम्हाला हातात घ्यायची आहे, देवघरासमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं. पिवळी मोहरी जी आहे तर ती एका वाटीमध्ये घ्यायची. वाटीमध्ये घेतल्यानंतर ना ती पिवळी मोहरी आपल्या हातात घ्यायची. यानंतर ना 3 वेळा वल्गसुक्तम आणि 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आणि यानंतर ही पिवळी मोहरी जी आहेत ना ती आपल्या घरामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आपले घराचे जे कोपरे असतात तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आता ही मोहरी तुम्ही टाकल्यानंतर ना तुम्हाला घरं झाडता येणार नाहीत, म्हणून तुम्ही बघा घरं झाडून घ्या आणि यानंतर हा उपाय करा. सकाळी उठायचं आहे, उठल्यानंतर ना ज्या प्रकारे आपण केर कचरा करतो त्या प्रकारे ती पिवळी मोहरी तुम्हाला झाडूने झाडून काढायची आहेत. यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी जी आहे तर ती घराच्या बाहेर जात असते. तर हा एक उपायसुद्धा अमावस्येला करायला विशेष महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरात पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी असेल तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. त्याचबरोबर जर तुम्हाला हे दोनही उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही लिंबाचा एक उतारासुद्धा आजच्या दिवशी करू शकता. एक लिंबू घ्यायचा, लिंबू हा मधोमध कट करायचा. यानंतर ना त्या लिंबाला तुम्हाला प्रत्येक साईडला 11-11 लवंग ज्या आहेत तर त्या खोचून घ्यायच्या आहेत. खोचतानाची फुलं जी आहेत तर ती वरती आली पाहिजे. या लवंगा 11-11 तुम्हाला टोचून घ्यायच्या आहेत. म्हणजे लिंबू अर्धा आडवा कट केल्यानंतर ना ज्या 2 खापा होतात तर प्रत्येक साईडला तुम्हाला 11-11 लवंगा खोचून घ्यायच्या आणि यानंतर हे लिंबू जे आहेत ना एक खाप जी आहे तर ती आपल्या घरातल्या व्यक्तीवरून उतरवून घ्यायची आणि एक जी खाप राहणार आहे, एक साईड जी असणार आहे ती घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवून घ्यायची. यानंतर ना हे लिंबू घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आणि बाहेर दक्षिण दिशेला किंवा इतर कुठे तुम्हाला फेकून द्यायचं आहे किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकलं तरीही चालेल. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता.